नमस्कार. आज ट्रिपचा दुसरा दिवस आहे आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं की आम्ही ऑस्टिनच्या पुढे आलोय आणि नॅचरल ब्रिज केवन पाहिला आणि आज जातोय ग्लास बॉटम बोट पाहायला. आता ब्रेकफास्ट करून चेकआउट करायचं आणि निघायचं.
Continue straight onto Spring Lake, then continue straight to stay on Spring Lake.
Glass bottom boat टूरच्या इथे आम्ही पोहोचलेलो आहोत. तर आता आम्ही हे तिकीट्स काढलेले आहेत. तर 11:30ची बोट टूर आहे, तर तोपर्यंत थांबावं लागणार आहे. तर मी तुम्हाला इथला तोपर्यंत परिसर दाखवते. इकडे वेटलँड ब्रॉडवॉकला जायला रस्ता आहे, तर ते पाहायचं आहे पण बोट टूर झाल्यावर. हे समोर डिस्कवरी सेंटर आहे, ते सगळ्यात शेवटी पाहू. या तळ्याचं नाव स्प्रिंग लेक आहे आणि याचं पाणी इतकं क्रिस्टल क्लिअर आहे की लेकच्या तळापर्यंत दिसतं. ही ती बोट, या दोन्ही साईडला बसायला जागा आहे आणि मध्ये जो पॅनल दिसतोय तिथे खाली ग्लास बॉटम आहे. ही टूर सुद्धा गायडेड आहे आणि हे या टूरचे गाईड आहेत आणि हे आम्हाला बरीच माहिती देत आहेत. जसं की हे तळं 200 पेक्षा जास्त झऱ्यांपासून येणाऱ्या पाण्यामुळे तयार झालेलं आहे आणि या पाण्याचं टेम्परेचर पूर्ण वर्षभर सेमच असतं, साधारणतः 22 सेल्सिअसच्या आसपास. आणि या तळ्यात काही स्पेसिस खूप रेअर आहेत, त्याच्यामुळे इथे स्विमिंग आणि फिशिंग अलाउड नाही. फक्त स्टडी पर्पजसाठी इथे डायव्हिंग अलाउड आहे. डोळ्यांना जेवढं छान दिसत आहे तेवढं कॅमेऱ्यामध्ये खरं कॅप्चर नाही होत आहे.
Well, something to mention now, because our best example of it is up here. Out to the left of the boat, you're going to see an old... Does anybody have a guess what we call this place? It is the deepest point. We call it Deep Hole. Yeah, you'll see some of those divers down there.
Get more bubbles, get more bubbles, get more bubbles.
Here, my dear, they're getting more. Getting more.
More bubbles.
I mean,
Don't worry, we're getting more.
Yeah, now it's making it hard for me to see.
That's the divers.
Oh, you're going to see some white bubbling sand down there, though. We're about to That's a good example of some spring.
Look.
So I'm uncomfortable with running my hands
I see the bubbles.
Oh, another one.
Amazing.
They are everywhere. Wow.
Oh, there, there's another
Quite a few of them out there.
25 to 30 feet.
Yeah, I think there's 4 or 5 of them.
आणि अचानकच हे पाणी प्यायला आलेलं हरिण दिसलं आणि सगळ्यांचं लक्ष तिकडेच.
Now, probably my favorite fact, I've never let anybody leave here without it. Mutation in their fur that makes their fur black.
What's a deer?
Apparently they're very common, but I've never seen one.
Guide सांगत होते हे समोरचं झाड 400 वर्षापासून आहे. आता बोट टूर तर झाली, आता वेटलँड ब्रॉडवॉकला जाऊया.
हे बघून फर्स्ट थॉट आला अॅनाकोंडा मूवीचा. एवढे वर्ष झाले तो मूवी बघून, खरं तर असा काही सीन आहे की नाही तेही आठवत नाही, पण हाच थॉट आला. इथे बर्ड्स वॉचिंग करता येतं. अजून तरी विशेष असे पक्षी दिसले नाहीत, पण ही जागा खूप सुंदर आणि शांत आहे. डिस्कवरी सेंटरमध्ये हे छोटंसं ॲक्वेरियम आहे आणि हे सँड टेबल आहे ज्याच्यावरती लाईट प्रोजेक्शन केलंय आणि त्याच्यावरून निसर्ग कसा काम करतो ते दाखवायचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.